नमस्कार मंडळी, मी सुजाता. माझ्या the Sujata M या चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. एका मोठ्याशा ब्रेकनंतर पुन्हा एकदा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आषाढ महिना स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्यांची रेसिपी. ही रेसिपी अगदी करायला सोपी आहे आणि आषाढ महिना आलं की धपाटे आणि कापण्या यासारख्या पारंपरिक रेसिपीज तर झाल्याच पाहिजेत. आता या नवीन युगात आपण ह्या रेसिपी केल्या तर केल्या, नाहीतर सोडून दिल्या असं होतं, पण ह्या रेसिपी करण्यामागं काहीतरी शास्त्र नक्कीच आहे. ते शास्त्र माहीत नसलं तरी कमी वेळात होणाऱ्या रेसिपी आपण नक्कीच करू शकतो आणि आपली परंपरा आपण कंटिन्यू करू शकतो. चला, जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्याची लिस्ट पाहूयात. तर यामध्ये आपल्याला 3 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, 1 वाटी कापलेला गूळ, 2 चमचे खसखस, अर्धे जायफळ, 1 चमचा बारीक केलेली बडीशेप, 3 चमचे तेल, मीठ चवीप्रमाणे आणि पाऊण वाटी पाणी लागणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. मंद गॅस करून त्यामध्ये 1 वाटी जो कापलेला गूळ आहे तो घेऊन त्याच्यामध्ये पाऊण वाटी पाणी ओतलेलं आहे. बारीक गॅसवरतीच आपण हा गूळ वितळवून घेणार आहोत. गूळ वितळवत असताना कंटिन्युअसली आपल्याला हलवायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, नाही आपल्याला पाण्याला उकळी आणायची आहे. तर पाहू शकता आपला हळूहळू गूळ वितळत आहे. तर आता गूळ अशा पद्धतीने वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचं पाणी कोमट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. गुळाचं पाणी कोमट होईपर्यंत आता आपण आपली पिठं मिक्स करून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये मी 3 कप किंवा 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. प्रत्येक गोष्ट मोजण्यासाठी सेमच भांड्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून माप अगदी व्यवस्थित होईल. आता यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहे आणि त्यानंतर हे अर्ध जे जायफळ आहे ते आपण आता यामध्ये खिसून घेणार आहे. जायफळ खिसण्याऐवजी तुम्ही बारीक पावडरही करू शकता. गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये जायफळ वापरला तर हा संगम अप्रतिम चव देतो, त्यामुळं जायफळ हे मस्टच आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी बारीक केलेली बडीशेप मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे चिमूटभर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आता आपण एकसारखं मिसळून घेऊयात. हे सर्व मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला यासाठी तेलाचं मोहन तयार करायचं आहे. तर एका भांड्यामध्ये मी गॅस मंद करून 4 चमचे तेल घेणार आहे आणि हे तेल अगदी कडकडीत आपल्याला गरम करायचं आहे. तेल अगदी छान कडकडीत झालं की आपल्याला ते या पिठावरती ओतून घ्यायचं आहे. आता हे पीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे एखाद्या चमच्याने तुम्ही तेल पिठासोबत मिक्स करून घेऊ शकता आणि एकदा का जरा तेल थंड झालंय किंवा व्यवस्थित मिक्स झालंय असं वाटलं की उरलेलं आपण हाताने पिठासोबत तेल व्यवस्थित चोळून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व होईपर्यंत गुळाचं पाणी देखील कोमट झालेलं आहे. तर आता आपण ते एका भांड्यामध्ये गाळून घेऊया, जेणेकरून गुळामध्ये काही कचरा असेल तर तो साईडला काढला जातो. तर आता आपण हे गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि ते आता आपण या पिठावरती थोडं थोडं करून मिक्स करणार आहे. लक्षात घ्या, पाणी एकदम ओतायचं नाहीये, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. जसं लागेल तसं अंदाज घेत घेत आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जरा पातळ झालं तर कापण्या कडक होऊ शकतात, त्यामुळं आपल्याला अंदाज घेतच यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे. तर आता मी सर्व गुळाचं पाणी घातलेलं आहे आणि आता त्यामध्ये पूर्ण मिक्स करून मी मळून घेणार आहे. एवढ्या पाण्यामध्ये देखील मला अजून पीठ घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे साधं पाणी कोमट करून वापरलेलं आहे. थंड पाणी देखील तुम्ही वापरू शकता आणि त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने पीठ अगदी व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त कडकही करायचं नाही आहे किंवा जास्त पातळही करायचं नाही आहे, अशा लेवलला तुम्ही हे पीठ करून देऊ शकता. 5 ते 10 मिनिटंच पिठाला रेस्ट करायला द्यायचं आहे. जास्त वेळ दिला तर बेसनामुळं चिकटपणा पिठाचा जास्त वाढतो, त्यामुळं 5 मिनिटानंतर लगेचच मी कापण्या करायला घेणार आहे. तर एक मी अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे आणि आता मी हे लाटून घेणार आहे. लाटताना पिठाचा अजिबात वापर करायचा नाही, हवं असल्यास तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने अर्ध लाटून झाल्यानंतर त्यावरती आता आपण खसखस पेरून घेणार आहे. खसखस दोन्ही साईडनं पेरून घ्यायची आहे आणि ती लाटतानाच घेतल्यामुळं लाटण्याने दाब पडून व्यवस्थित ती ह्याच्यामध्ये पेरली जाते आणि ती तेलामध्ये सुटत देखील नाही. लाटत असताना सर्व बाजूंनी समान दाब पडेल याची दक्षता घ्या, जेणेकरून कापण्या एकसारख्याच होतील. तुम्ही कापणी जर कडक पाहिजे असेल तर थोडंसं चपातीसारखं तुम्ही पातळ लाटू शकता आणि तुम्हाला जरा मऊसर पाहिजे असतील तर तुम्ही भाकरीप्रमाणे जाडी ठेवू शकता. तर आता आपण कापणी कापायला घेऊयात. तर सुरुवातीला मी सर्व बाजूंनी काप काढून चौकोनी आकार देणार आहे, जेणेकरून कापण्या अगदी व्यवस्थित चांगल्या आकारात कापल्या जातील. त्यानंतर आपण कापण्यांना चौकोनी किंवा कापणीचा शेप देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण एखाद्या चाकूने व्यवस्थित असे काप काढले की आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. एका बाजूला मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला कापण्या तळता येतील. तुमचं पीठ जर कमी असेल तर तुम्ही एकाच वेळेला सर्व कापण्या करून घेऊ शकता, पण याहून जर पीठ जास्त असेल तर तुम्ही थोडा थोडा करून कापण्या तळून घेत घेत तुम्ही लाटू शकता. तर तेल बघू शकताय तुम्ही, मीडियम गॅसवरती ठेवलेलं आहे, जास्त कडकडीत गरम केलेलं नाही आहे. आणि आता आपण तेलाची टेस्ट घेऊयात, तेल गरम झालं आहे का. तर यामध्ये एखादा पिठाचा गोळा किंवा छोटी कापणी सोडली की अशी बुडबुडे येऊन पटकन वरती येते. अशी पटकन वरती आली म्हणजे आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर मी गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे आणि आता आपण यामध्ये सर्व कापण्या म्हणजे जेवढ्या बसतील त्याप्रमाणे सोडू शकतो. तर आपण यामध्ये कापण्या आता टाकून घेऊयात आणि मंदच गॅसवरती तळून घ्यायचं आहे. गॅस जास्त मोठा केला तर कापण्या पटकन रंग धरतात गुळामुळे आणि आतून व्यवस्थित फ्राय होत नाहीत, त्यामुळं गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंदच ठेवायची आहे.
साधारण 2 मिनिटांमध्येच कापण्या भाजल्या जातात. साधारण असा रंग धरला की आपल्याला कापण्या बाजूला घ्यायच्या. जास्त ब्राऊन होऊ दिल्या की थंड झाल्यानंतर अजूनच ब्राऊन होतात, त्यामुळे अशा रंगावरती कापण्या तळून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने झटपट गव्हाच्या पिठाच्या कापण्या रेडी झालेल्या आहेत. या आषाढामध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. खात राहा, काळजी घ्या. तोपर्यंत मी सुजाता तुमचा निरोप घेते. बाय.